त्यामुळं ही सर्व गावं महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी त्यांचा महसुली रेकॉर्ड आणि यानंतर त्यांचा संपूर्ण जो काही व्यवहार आहे तो जरी त्या भागात आहे या भागात असला, त्या राज्यात त्या राज्यात व्यवहार आहेत, त्या राज्यात काही शेती आहे, या राज्यात काही शेती आहे. त्यामुळं गावाचं जे गावठाण आहे ते महाराष्ट्रामध्येच राहील याबद्दलची कारवाई आम्ही चालू केलेली आहे आणि याबद्दलचा पुरावा रेकॉर्ड आमच्याकडे आहे आणि त्याची नोंद आता महाराष्ट्र शासनाने घेतली आहे.
अ, सर अ, राज्याच्या राजकारणात हनी ट्रॅपची मोठी चर्चा आहे आज विधानसभेमध्ये.
सर, नेमकं याच्यामध्ये प्रश्न एक मिनिट, एक मिनिट. त्याच्यामध्ये प्रश्न असा आहे की का त्या गावांमध्ये मतदार असेल किंवा दोन्हीकडे त्यांना मतदान करू शकतात.
काही तेलंगणामध्ये आहे, काही महाराष्ट्रात आहे.
शंभर टक्के महाराष्ट्राचे मतदार आहेत, चौदाही गावातले नागरिक आणि महाराष्ट्रातच मतदान करतील. ग्रामपंचायती, जिल्हा परिषद, पंचायत समित्या, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये सुद्धा त्या ग्रामपंचायतचा त्या ठिकाणी ज्या आहेत त्या महाराष्ट्राचाच भाग राहणार आहे. त्यामुळे यामध्ये काही कन्फ्युजन नाही.
पण यामध्ये प्रश्न
सर, त्यांना वीज जी आहे ती तेलंगणामधून येते अशी देखील माहिती अ, उपलब्ध आहे. तर त्या ओव्हरऑल
काही काळ असा होता काही काळ असा होता की तिकडला व्यवहार इकडला व्यवहार सारखा आहे, बाजारपेठ पण काही सीमा ओलांडाची एवढाच भाग आहे.
हा.
लागून असल्यामुळे कुठलेही आपण भाजीपाला आणतो, किराणा आणतो किंवा हॉस्पिटलला जातो, तर तो व्यवहार आहे. पण जर स्टेटस काय, घरं कुठले आहेत, गावठाण कुठलेलं आहे, ग्रामपंचायती कुठल्या आहे, महसुली रेकॉर्ड कुठे आहे, तर महाराष्ट्रामध्ये आहे. त्यामुळे जिवती चंद्रपूरमधले चौदाही ग्रामपंचायती गावं हे महाराष्ट्रात असतील आणि त्या महाराष्ट्रात आहेत.
सर, पण तेलंगणा पण उद्या जाऊन यावर दावा केला तर काय प्रश्न उपस्थित?
तेलंगणाकडे रेकॉर्ड नाही आहे, रेकॉर्ड महाराष्ट्राकडे आहे. त्यामुळं तेलंगणाचा दावा त्या ठिकाणी काही मजबूत होणार नाही.
नाही, पण समाविष्ट झाले असं म्हणायचं की.
समाविष्ट करण्याची प्रक्रिया जवळपास झाली आहे, लवकरच त्याचा आम्ही अंतिम निर्णय करू.
विचार
सर, प्रवीण गायकवाड हल्ल्या प्रकरणामध्ये आज गायकवाडांनी व्हिडिओ दाखवून नवीन दावा केलेला आहे की दीपक काटे यांच्या पाठीशी तुम्हीच आहात आणि devendra fadnavis यांनी विधानसभेत खोटी माहिती दिलेली आहे. या हल्ल्याचे आणि या घटनेचे मास्टर माइंड बावनकुळे आहेत.
प्रवीण गायकवाडजीच्या हल्ल्याबद्दलचा निषेध मी पहिल्यांदा केला. मी अशा घटनाचा निषेध करतो. प्रवीण गायकवाडवर जो हल्ला झाला तो मान्य नाही, तो निषेधार्ह आहे. आणि राहिला प्रश्न दीपक काटेचा, दीपक काटेच्या पक्षप्रवेशाला जी जेव्हा मी गेलो होतो अडीच वर्षापूर्वी, त्यावेळी दीपक काटेबद्दल मी बोललो का हा चांगलं काम करेल, या ठिकाणी त्यांच्या पाठीशी आम्ही सर्व लोक आहोत. आणि शेवटी पक्षामध्ये येत असताना आपण हे बोलतो, जेव्हा पक्षामध्ये एखादा कार्यकर्ता येतो तेव्हा त्याच्या पाठीशी आपण राहतो, पण अशा कार्यकर्त्यांनी, दीपक काटेंनी प्रवीण गायकवाड सारख्या कार्यकर्त्यावर त्या ठिकाणी हल्ला करणे, विचाराची लढाई राहू शकतं, विचाराची लढाई राहू शकतं, पण आपले संस्कार संस्कृती ही कधी अशा भ्याड हल्ल्याला साथ देत नाही. भारतीय जनता पार्टीचं समर्थन प्रवीण गायकवाडच्या हल्ल्याला नाही. महाराष्ट्र सरकारच्या कुठल्याही व्यक्तीचं आणि कुठल्याही आमदार खासदारांचं समर्थन या हल्ल्याला नाही. शेवटी त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, दीपक काटेवर कारवाई झाली पाहिजे, नियमाप्रमाणे सर्व कारवाई केली पाहिजे. हे पोलिसांना त्या ठिकाणी या ठिकाणी ऑलरेडी त्या ठिकाणी पोलिसांनी कारवाई केली आहे. अजून जी जी काही कारवाई करायची ते पोलीस करतील, पण अशा हल्ल्याला समर्थन नाही. या राज्यातल्या कुठल्याही व्यक्तीला तुम्ही विचारान लढाई लढू शकता, कुणावर हल्ला करून तुम्ही लढाई लढण्याचा प्रयत्न करू नका. त्यामुळे दीपक काटेंनी केलेलं कृत्य चुकीचं आहे, त्याला समर्थन नाही. आणि अडीच वर्षापूर्वी मी त्या कार्यक्रमात गेलो होतो, दीपक काटे मला दोन तीनदा भेटले होते, ते पुष्पगुच्छ घेऊन आले, पुष्पगुच्छ मी घेतले आणि त्यामुळं दीपक काटेच्या कुठल्याही वाईट कृत्याला आमचं समर्थन नाही.
सर, पण दीपक काटे प्रकरणामध्ये गायकवाडांचं असं म्हणणं आहे की मराठा मराठामध्ये वाद लावण्यासाठी तुमचा हा डाव आहे. एवढंच नाही तर माजी गृह मंत्री जे होते अनिल देशमुख यांना सुद्धा जेलमध्ये टाकण्याचं काम केलं, त्याच्यामध्ये पण मास्टर माइंड म्हणून बावनकुळेंचंच नाव पुढे येतं.
अनिल देशमुखाला विचारा, ते कधी असे बोलतात का? अनिल देशमुख कधी असे आरोप करतात का माझ्यावर? एक तर अनिल देशमुखला विचारा. राहिला प्रश्न समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा, तो आमचा धंदा नाही आहे. Chandrashekhar Bawankule कधी जातीपायीचं समाजाचं राजकारण करणारा कार्यकर्ता नाही आहे आणि असे मास्टर माइंड वगैरे आमच्या डोक्यात नाही आहे कधी. आम्ही संस्कार संस्कृतीने काम करणारे कार्यकर्ते आहोत आणि त्यामुळं मी आधीच सांगितलं, अशा घटनांचा आम्ही निषेध करतो आहे. प्रवीण गायकवाड सोबत झालं ते चुकीचं झालं आहे, त्याच्यावर प्रचंड कारवाई करायला कर-, करण्याची गरज आहे. आणि त्यामुळं असं जर कोणी माझ्याबद्दल म्हणत असेल त्यांना त्यांचा लखलाभ आहे, त्यांचा विचार त्यांना लखलाभ आहे. आम्ही विचाराची लढाई लढणार लोक आहोत, आम्ही रस्त्यावरची लढाई लढणार लोक नाही आहोत. आणि त्यामुळं मला असं वाटतं ज्यांनी हा समज करून घेतला आहे त्यांनी माझ्या त्या ठिकाणी आतापर्यंतच्या जे माझं त्या ठिकाणी इमेज आहे त्या इमेजचा विचार करून बोलावं.
सर, हनी ट्रॅपचा मुद्दा राज्यात चर्चेत आहे. नाना पटोलेंनी विधानसभेमध्ये सुद्धा हा मुद्दा उपस्थित केलेला आहे. अ, अन- म्हणजे, अ, चर्चा मोठ्या प्रमाणात आहे हनी ट्रॅपची की बहात्तर प्रशासकीय अधिकारी आणि त्यासोबतच काही मंत्री सुद्धा या हनी ट्रॅपमध्ये अडकतायत, गोपनीय कागदपत्र बाहेर जात आहेत.
मला वाटतं की याच्यामध्ये पोलीस विभाग जे काही चौकशी करेल ते करेल. आता याच्यामध्ये मला गृह विभाग याच्याबद्दल चौकशी करेल, त्यामुळं रेव्हेन्यू मिनिस्टरचा काही संबंध नाही.
काही मंत्री त्याच्यामध्ये अडकत असतील तर ही गंभीर बाब.
जरा प- बघितलं पाहिजे ना गृह विभागात चौकशीत काय आहे तर.
तो नितेश राणे ने कल ये जो बयान दिया कि मदरसों में भी मराठी सिखाई जानी चाहिए, अगर कांग्रेस को लगता है कि उर्दू अ, मराठी सिखाने की बात कर रहे हैं तो मदरसों में सिखाए, वहाँ तो बंद है. उसका निषेध हो रहा है कि हमेशा वो इस तरीके से अ, गलत बयानबाजी नितेश राणे करते रहते हैं क्योंकि मराठी जो ऑलरेडी मदरसों में सिखाई जाती है.
देखिए, नितेश राणे जी ने जो वक्तव्य किया, मैं बार बार कहता हूँ कि मराठी भाषा को लेकर किया है कि मराठी भाषा सब तरफ सिखानी चाहिए. अब इस वक्तव्य को तोड़ मरोड़ कर मरोड़ करके लेना कोई अर्थ नहीं है. मराठी भाषा की बात करें तो मराठी भाषा सब तरफ सीखनी चाहिए, तो उन्होंने बोला होगा.
सर, तुकडाबंदी संदर्भातील नोटिफिकेशन दोन दिवसात निघेल अशी माहिती येते, काय तथ्य आहे? आणि नियमावली करताना जयंत पाटील यांनी आता मुद्दा उपस्थित केला आहे. पुण्यामधील जी आता हद्दवाढ होते त्याच्यामध्ये अनेक गावं आहेत, अनेक इमारती आहेत, त्यांच्यामध्ये इमारती उभ्या आहेत एक गुंठ्यावरती, त्यांचा सुद्धा समावेश आणि त्यांना सुद्धा शिथिलता मिळणार का या नियमामध्ये?
मी आधीच सांगितलं की अधिवेशन संपण्यापूर्वी तुकडेबंदी कायदा निरस्त करण्याबद्दलचं एक नोटिफिकेशन येईल. तालुका क्षेत्रामध्ये जे
Zee चोवीस तास.